नमस्कार, मी रश्मी खेडीकर. नवराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. खरंच आईशिवाय आयुष्य हे काहीच नाही, कारण आई ही आपली पहिली आणि अगदी जवळची मैत्रीण, पहिली गुरु आणि आदर्शसुद्धा. आज मदर्स डे म्हणजेच प्रत्येक आईचा दिवस. असं म्हणतात एरवी काय असतं, दरवेळी आपण ना आईला हे खायला दे, आई असं कर, आई तसं कर, आईला त्रास देत असतो. आणि असं म्हणतात की मदर्स डेला आपण आईला पॅम्पर करत असतो. आणि हे कितपत खरं आहे माहिती नाही, पण आपण प्रत्येकच जण वेगवेगळ्या पद्धतीने मदर्स डे सेलिब्रेट करत असतो. आज आपल्यासोबत अशाच काही मुली आणि आई आहेत ज्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत, त्यांचे अनुभव आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग मॅम, काय सांगाल, आता आज मदर्स डे आहे आणि आईविषयी तुमच्या भावना काय आहेत?
आता आई आई हे असं एक पात्र आहे की जे निभवताना तिला बरेच चॅलेंजेस येतात, पण ते निभवताना जेवढे चॅलेंजेस असतात त्याच्यापेक्षा एक सुखद असा अनुभव असतो. जसं माझे मी तुला दोन एक्सपिरियन्स एक शेअर करू शकते. एकदा मी किचनमध्ये असताना माझ्या बोटाला चाकू लागला, तर जसं मी आई गं असं म्हटलं, तसं मुलगी आली, मम्मा अँटीसेप्टिक दिसत नाही आहे. तिने हळद घेतली आणि चिमूटभर हळद माझ्या त्या कापलेल्या बोटावर भरली. मुलगा आला, मम्मा खूप त्रास होतो आहे का? म्हणजे असं जेव्हा आपण कधी कधी धावपळ चालू असते ना, ॲज अ वर्किंग वुमन आपल्याला डेली समजा सगळं मुलांचंही करणं, घरचेही कामं करणं, हे सगळं करून जेव्हा आपल्याला असं वाटतं कुठेतरी थकल्यासारखं, पण जेव्हा आपण आपल्या मुलांना बघतो किंवा त्यांचं हास्य बघतो तर सगळं विसरल्या जातं.
आईबद्दलची एक गोड आठवण काय आहे तुमची?
माझ्या आईने मला म्हणजे जेव्हा केव्हा मी खचले किंवा कधीतरी मला असं कधी आयुष्यात असे बरेच प्रसंग आले, तेव्हा आईने मला पॉझिटिव्हली असं सांगितलं की तू हे आत्ता झालेलं आहे, पण याच्यापेक्षा नक्की काहीतरी चांगलं होईल. अशा बऱ्याच आठवणी आहेत.
माझ्या आईकडून मी सर्वात जास्त शिकली म्हणजे माझी आई अन्नपूर्णा होती आणि ती म्हणजे नेहमी काहीतरी तिचं तयारच राहायचं. असं मला आठवतं की म्हणजे कधीच असं झालं नाही की आईला आम्हाला भूक लागली असेल आणि काही नाही, तर जर दर गुरुवारी जशी ती केक तयार करायची, ती कस्टर्ड बनवायची, ती मग वेगळ्या वेगळ्या भाज्या बनायची. एक म्हण आहे, the best way to reach to a man's heart is through his stomach. So that is the best thing which I <laughs> learn from my mom.
आपण जेव्हा म्हणजे म्हणतो की आपण आपल्या आईकडनं काय शिकलोय, तर सगळ्यात पहिली गोष्ट जे मी कायम माझ्या आईकडनं ऐकत आली आहे की तुला हे आत्ता नाही कळणार, तुला हे तेव्हा कळेल जेव्हा तू आई होशील. आणि अगदी खरंच तसंच झालं. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी होत्या ज्या मला आधी नाही कळल्या, पण मला त्या कळल्या जेव्हा मी स्वतः आई झाली. जेव्हा ते मातृत्व मी अनुभवलं तेव्हा मला खऱ्या रूपात कळलं की खरंच आईची काय तगमग असते. म्हणजे एक छोटासा अनुभव मी इथे शेअर करते. माझं 12वीचं वर्ष होतं आणि माझं स्विमिंग कॉम्पिटिशन होतं. So state level swimming competition होती ती. मी डिस्ट्रिक्ट लेवल क्लिअर केली होती आणि स्टेटला जायचं होतं. तर माझे वडील त्या गोष्टी करता त्यांनी नकार दिला की नाही, 12वीचं वर्ष आहे, आधी तू अभ्यासावर फोकस कर. पण कुठेतरी माझी आई माझ्यासोबत उभी राहिली. ती म्हणाली नाही, तिला जायचं आहे, तिची इच्छा आहे जायची आणि तिचं सिलेक्शन झालं आहे, अभ्यास हा आहे तो एक भाग आहे आणि ती करून घेईल, मला विश्वास आहे, पण आता तिला जाऊ द्या, आता तिला हे करा. माझे वडील नाहीच म्हणाले, पण माझ्या आईनी स्टँड घेतला माझ्यासाठी आणि माझी आई स्वतः माझ्याबरोबर आली.
हा जो तुम्ही अनुभव सांगितला, या अनुभवातूनच म्हणजे काही काही असे छोटे किस्से होत असतात हे आणि खूप मोठा अनुभव आपल्याला, लेसन आपल्याला देऊन जातात. एक व्यक्ती आपल्या पुढे खंबीरपणे उभं असते ती म्हणजे आई, आणि नेहमीच असते आणि त्याच्यामुळे आपल्याला कुठेतरी काहीतरी नवीन करण्याची इच्छा होते. आता तरी आई, आधीच्या काळात जरी म्हटलं, आधीच्या काळात महिलांना, मुलींना खूप मोठे मोठे प्रॉब्लेम्स यायचे, कुठे बाहेर जायचं असलं काही, पण ती एक आईच होती जी आपल्या पाठी खंबीरपणे उभी असायची. ताई, मी तुझ्याकडे येईल, तुझा काय एक्सपिरियन्स आहे, काय अनुभव आहे आईला घेऊन? कारण आत्ता तू आई झालेली आहेस आणि इतकं होऊन सुद्धा तू तुझ्या छोट्या मुलीला ठेवून आत्ता ऑफिसला येते, काय कसा काय भावना आहे, काय वाटतं तुला?
माझी मुलगी जस्ट 9 महिन्याची आहे आणि मी जेव्हा जाते ना, ती माझ्या मागे लागते. म्हणजे तिच्या डोळ्यातनं आसू निघतात, मम्मी मम्मा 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 करते. पण कसं होतं ना की जावंच लागतं. फायनान्शियल कंडिशन्स आहेत, नवऱ्याला सपोर्ट आहे, सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात आणि स्वतःचं डिपेंडन्सी पण एक टिकवायची असते. त्याच्यामुळे मी जॉब कंटिन्यू केला माझा. सगळे म्हणतात की काय पोरगी म्हणजे बारीक होऊन राहिली, ही होऊन राहिली, पण काय करणार ना, आपली पण सेल्फ डिपेंडन्सी आहे आणि फायनान्शियल कंडिशन सगळ्या मिळून आपल्याला बघावं लागतील.
की आपण ज्यांच्याशी बोललो त्या सगळ्या मदर्स होत्या, त्यांच्या मुली होत्या. याच्यामध्ये आता एक आहे की तिची आई आहे, ती घरचे सगळे कामं करून ऑफिसला येत असते, हे सगळ्या गोष्टी आहे. वैष्णवी, मी तुझ्याकडे येईल, तुझा आईला घेऊन काय अनुभव आहे तुझा, तू काय शिकली आईकडनं?
खरं पाहिलं तर आई एक खूप छान घराण्यातून आलेली आहे. पण जेव्हा तिचं लग्न झालं आणि त्यानंतर तिच्या आयुष्यात जे प्रसंग आलेत ते खूप वेगळे होते, आधीपेक्षा खूप वेगळे होते. पण तिने प्रत्येक प्रसंग हसत खेळतच तिने प्रत्येक प्रसंगाला ती हसत खेळत समोर गेली. तर यातून मी आयुष्यभर हेच शिकले आहेत की किती पण वाईट प्रसंग येऊ देत आपल्यावर, पण आपण आपला चांगलेपणा सोडू नये आणि जे आपलं निरंतर कर्तव्य आहे ते आपण करत राहावं. आणि एक वेळ अशी पण आली होती की शिक्षण होत असताना अगदी नातेवाईक बोलतातच की झालं ना आता उरकवा लवकर, लग्न करायचं. पण एकमात्र पूर्ण आयुष्यात पूर्ण जगामध्ये एक आईच होती अशी की जी म्हणायची की ठीक आहे, तुझी इच्छा आहे ना कर, तू नक्की काहीतरी करशील, छानच होईल समोर. तिने माझा विश्वास दाखवला आणि आज तिने मला संधी दिली. आज तिच्या या संधीमुळे मी आज काहीतरी करू शकते आणि आज आपल्या पायावर उभी आहे.
आपण अनेक अनुभव ऐकले, कारण आई आहे तर आपण आहो, आईशिवाय आयुष्याला किंमतच नाही खरं तर. आणि आज आपण सगळ्यांचे अनुभव ऐकले, पण मी तुम्हाला सगळ्यांना विचारू इच्छिते की तुम्ही तुमच्या आईला काय सांगाल, तुमच्या आईसाठी तुमच्याकडून काय मेसेज आहे किंवा काय तुम्ही तिच्यासाठी गाणं म्हणू इच्छिता, काय काय करू इच्छिता तुम्ही आम्हाला सांगू शकता?
माझी आई पण एक वर्किंग वुमन होती. सो मला आता समजते की ती कोणत्या सिच्युएशनमधून गेली आणि मी पण कोणत्या सिच्युएशनमध्ये जात आहे. सो सॉरी आई, मी तुला समजून घेऊ शकली नाही. मी आता समजून घेण्याचा खरंच प्रयत्न करेल.
माझ्या आईला मी कधीच थकलेलं नाही बघितलं. शी वॉज ऑलवेज एन्थुझियास्टिक आणि नेहमी तयार. काही पण तिच्या जर म्हणजे समोर आलं की बुवा हे करायचं आहे, ते करायचं आहे, always ready with good things and always ready, नेहमीच तयार.
खरं तर thank you हा शब्द खूप छोटा आहे म्हणायला गेलं तर, पण या माध्यमाच्या थ्रू मी माझ्या आईला thank you म्हणू इच्छिते की कायम तू माझ्यासोबत राहिली आणि कायम माझ्या प्रत्येक गोष्टीत तू साथ दिला. जो साथ आजवर दिलाय तू कायम देत राहा ही तुझ्याकडनं अपेक्षा ठेवते आणि होप सो माझ्या मुलीला पण मी तुझ्यासारखं मोठं करू शकेल अशी मनात माझ्या इच्छा ठेवते. Thank you.
थोडंसं दुःखद आहे, थोडंसं निगेटिव्ह आहे, पण एक सगळ्यांच्या लाईफमध्ये कधीतरी होईल. आत्ता रिसेंटली माझ्या एका मैत्रिणीची आई जेव्हा एक्सपायर झाली ना, तर ते जेव्हा तिच्या जागी आपल्याला नकळत असं वाटतं की देवा, असं जेव्हा होतं तेव्हा किती वाईट असते ही परिस्थिती. तर म्हणजे एक अनुभवलेलं एक गाणं आहे एका कवीचं, त्याने एक इमॅजिन केलेलं आहे की आई गेल्यानंतर कुठली कुठली परिस्थिती त्या मुलांना येत असेल त्यांच्यावर, त्यांच्या लाईफमध्ये, तर ते त्या गाण्यातून व्यक्त केलेलं आहे. तर मी एक छोटंसं गाणं, शोधू कुठे तुला मी आई कुणा म्हणू मी, शोधू कुठे तुला मी आई कुणा म्हणू मी.
खरं तर या जन्मात आईचे उपकार फेडल्या फेडून फेटू नाही शकणार मी कधीच. पण हां, मी माझा प्रत्येक क्षण मी यासाठी जगेन की मी माझ्या आईला हवं तेवढं सुख देऊ शकेल. माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत तिला पाहिजे त्या सर्व गोष्टी मी माझ्याकडून देऊ इच्छिते. आणि आई, मी नेहमी प्रयत्न करेल तुझ्यासारखी एक चांगलं आई बनण्यासाठी.
आईविषयी काय बोलायचं, म्हणजे आईविषयी जितकं बोलायचं तितकं कमीच आहे, कारण आई हा शब्द, या शब्दापुढे मग काहीच नाही. मग तुमची भीती असो, राग असो, चिंता असो, आई या एका शब्दानीच, एका हाकेनीच सगळं संपून जात असतं. आज मातृदिवस आहे, तसं तर सगळाच दिवस आईचा असतो. आईशिवाय आपलं खरं तर आमच्यासारख्या मुलींचं म्हटलं तर आईशिवाय पानं चालत नाही, कारण सकाळपासून उठलं आई चहा देपासून आई झोपताना दुधाचा ग्लास दे इथपर्यंत आईशिवाय कोणाचंच काही होऊ शकत नाही. आज मातृदिवस आहे आणि NavaRashtra परिवाराकडून तुम्हा सगळ्यांना मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. कॅमेरा पर्सन तन्मयसह Rashmi Khedikar, NavaRashtra, Nagpur. Happy Mother's Day.